हाय तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज सकाळची सुरुवात तर झाली जस्ट आत्ताच माझं उठ मी उठले, माझं आवरलं आणि श्रीचे पप्पा त्यांचं आवरतात, ऑफिसला जायचं आहे. आणि श्री खूप छान झोपली आहे. एवढं गरम होतं इकडं पुण्यामध्ये की मापाच्या बाहेर. तर हो का, हे इथं झोपले, पप्पापाशी खाली जाऊन झोपली होती, माझ्यापाशी नव्हती आली, म्हणजे आधी झोपली, परत रात्रीच अचानक उठून खाली त्यांच्यापाशी आली. तर माझी आज सकाळच्या नाश्त्याची लय रोज काय बनवायचं काय बनवायचं असतं. तर आज मी असं ठरवलं आहे की पास्ता बन बनवायचा. तर हो का, माझी ते तयारी बऱ्यापैकी तर झाली आहे, शिजवून घेतले, फक्त टोमॅटो वगैरे ढोबळी मिरची ही चिरून घेते आणि मग काय रेडी झाला. आणि एका एका साईडला तर चहा ठेवते. चला मग, श्रीच्या पप्पांना लेट झालता, त्यांनी नाश्ता आ हो हो मग कॉल करा. तर हे गेले, तर त्यांना खूप लेट झालाय आज जायला. तर मग त्यांनी नाश्ता पण व्यवस्थित केला नाही, फक्त दोन तीन घास खाल्लेत का तर ते पास्ता होता म्हणून. अय पोळेल ना ही, बघा ना येडी, नुसतं चहा हे ते. हाय कर, गुड मॉर्निंग मन. अय डॉली, अय डॉली डॉली. हे पण उठले आता जस्ट आणि आता तिला नाश्ता करायचा. तिला पण पास्ता खूप आवडतो, गेल्यास केला होता तर छान खाल्ला होता. तर म्हटलं रोज तेच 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 नको, आणि लहान आहे त्यामुळं काहीतरी वेगळं वेगळं दिलं ना तर खूप छान खाते ती. खा हा कसं खाते. हम्म खाते, छान आहे का? छान आहे. चमच्याने खायचं राजा. तर चला मग मी पण श्रीला चारते, मी पण चहा वगैरे घेते. का तर आज मलाच लेट झाला श्रीच्या पप्पांना नाश्ता द्यायला, मी उशिरा उठले होते थोडंसं. तर ठीक आहे जाऊ दे, का तर झोपायला खूप उशीर होतो, श्री खूप उशिरा झोपते. तर तिचं खायचं चालू आहे. चला मग मी तिला चारून वगैरे घेते. प्रमाणे माझी सगळी कामं आवरली. श्री आमची क्यूट होता झोपले, आता हलते माझा आवाज आला म्हणून झोपली नंतर परत. तर आज ती लवकर झोपली का तर सकाळी खूप लवकर उठली होती. आणि मी पण आता पडदे वगैरे लावलेत आणि अंधार पूर्ण केलाय का तर ती झोपली ना तर शांत झोपली. मी तुम्हाला म्हटलं नव्हतं का रिंग लाईट तुटली गेले ब्लॉग्समध्येच म्हणलं, तुटली म्हणजे ते मोबाईल बसवतात ते स्प्रिंग डायरेक्ट निघते. तर मग चालले बघू मी नीट करू शकते का. मी फेविक्विक आणले तर बघू ट्राय करते. तर हे निघले त्याचं हे वाला, बघू आपण बसवतो.
ही आहे आमची रिंग लाईट. का तर तो म्हणजे श्री श्रीचे पप्पा पण कधी कधी नसतात ना घरी, मग व्हिडिओ वगैरे बनवायला लागतं. आता खूप दिवस झालं हे निघाले, त्यामुळं मग मी तर काय परत बघितलंच नव्हतं, पण एवढी धूळ लागली ना ह्याला. तर हो का हे बसवावं लागेल, इथून तुटले ना. रिंग लाईट दुरुस्त करायला सुरुवात झाली होती, तर कुठून ओपन करू काय समजत नव्हतं, तरी पण चला मग ट्राय तर करत होते. ते एक क्लिप होतं ते काढत होते, का तर म्हणलं ते जर काढल्याशिवाय दुसरं क्लिप आहे तो बसवता येत नव्हता त्याचा, तर मोबाईल वगैरे पडला तर डायरेक्ट फुटून जाईल ना, त्यामुळं म्हणलं की आपलं व्यवस्थित एकदा ट्राय करून बघते, का तर श्रीचे पप्पा कधी नसतात वगैरे तेव्हा शूट करायला बरं पडतं. तर म्हणलं चला मग आता सुरुवात केली, फेविक्विक वगैरे तर घेतलाय. म्हणलं अरे हे ओ खाली येतंय ना एवढं काय त्याचं, मी एवढं ताटली होते ते बसून, तर म्हणलं खाली घ्यावा त्याला आणि मग जोडायला सुरुवात करावी. तर ते राऊंड राऊंड करून बसत होतं का निघत होतं ते कळत नव्हतं, पण निघलं फायनली. तर निघाल्यानंतर मग काय झालं, <laughs> मी नीट करत होती, पण मी काय केलं असेल माझं बघा आता, मी कामच वाढवलं होतं थोडंसं. एवढी महागाची रिंग लाईट पण तिचा उपयोग काय नव्हता, म्हणजे करत नव्हतो आम्ही, का तर त्यातनं मोबाईल डायरेक्ट पडत होता, म्हणजे त्याचं मोबाईलचं व वेट आहे का ते बसत नव्हतं. पण मी इतका कुटाणा वाढवला की मी ते काम वाढवलं, खूप चुकून वेगळं. वाजत आले, श्रीचे पप्पा पण घरी आले, श्री खाली खेळायला गेले, सावतीला घ्यायला आली होती. तर आम्ही आज ताईंच्या इकडं चाललो होतं, का तर ना प्रणवचा ब बड्डे आज, तर मग म्हटलं जाऊ ता चला. मग आता आम्ही तिकडेच निघालो, मी आवरले वगैरे आणि निघालोच. कपाट ओपनच राहिलं माझ्याकडनं. आज पण एवढं गरम होतंय पुण्या म्हणजे इकडं की मापाच्या बाहेर. हे ह्यांचं ह्यांचं चाललंय थंबनेल बनवायचं, का तर व्हिडिओ एडिटिंग वगैरे करून मी ठेवला होता. लेट होतंय जरा टाकायला, श्री पण खूप लहान आहे आणि मला बऱ्याच गोष्टी अजून जमत नाहीत, पण शिकायचं चालू आहे. चला मग आम्ही निघतो आता.
श्री, ए श्री इकडे बघ.
सोड ग पडशील,
ए श्री
बॅग आणावं लागेल छोटी.
ससा
चला आपल्या आत्याच्या घरी जायचं गाडीवर. बॅग अडकून फिरती बाबा. हा पेट्रोल टाकायचं होतं म्हणून थांबलं होतं, पेट्रोल वगैरे टाकलं, काही पुढे बसली आणि चाललो होतं. आता दूध वगैरे पण घेतलं श्रीसाठी, का तर यायला खूप लेट होतो आम्हाला, त्यामुळे आम्ही सगळ्या गोष्टी आता करून चाललो, का तर परत ना
चावी नाही काढायची गाडी.
हा, बस बस, हात काढ, हात काढ.
ती चावी काढते ना माझ्याकडे, द्या तिला चावी काढते ना ती.
हा ए श्रीच्या येडी का तू?
श्री खा.
चल की.
खा ना.
श्री चौकी खा, चौकी चौकी.
अय पोरा. तो त्यो.
आता नाही केलं.
सर उठ जा की.
आता गोड लागतंय ते, पहिले आंबट लागतंय. श्री श्री ना. आता खा.
जिना तिचं प्रेम तू चाललंय.
नको खा, तू खा, तू खा.
आणि मला माया माया दे का मला दे ना.
खाली बघितलं तुम्ही मागितल्यावर.
अयो, बघितलं बघितलं बघितलं. आणि मला म्हणती खा खा.
मला दे की, दे मला.
आई ग, आहो इकडे या की.
आपल्या आजीला
दे ना मला.
प्लेट उचलून ठेवली आजीला.
आजीला
मला दे, मला दे, मला दे, दे दे दे, थोडं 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 थोडं.
आजीला ती आजीला सांग, आजीला सांग.
नको ग सीता, नको ग, नको ग सीता.
तू धर.
एक घेते, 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 घेते.
ए नको ग सीता, नको ग तू.
खा खा खा.
तिला आंबे लय आवडतेत.
अगं काय गुबू गुबू खाती.
मग तिने गेले की प्लेट पलीकडे उचलून.
नाही नाही बरं नाही, तुला नाही, तुला नाही, तू खा नीट खा. फटके देईन नाही तर मम्मा. आता आजी आली ना.
कसं लागतंय ते? चांगलं लागतंय ना? असं इटाक इटाक लागतंय, इटाक लागत नाही ना?
बस झाला आता, बस.
शंभर रुपये किलो आहे. कसं आहे, तसाच आहे ना?
खा खा.
खराब नाही ना?
<laughs> कसं खाते. आपल्या दादाचा बड्डे ना ग श्री? हा बड्डे दादाचा.
हा, चांगलं लागतंय ना?
चौकी
खा खा ना.
खा, लवकर लवकर खा. श्री खा, खा चौकी, चौकी खा श्री.
पिंकी,
कोण आहे ती विचार.
विचारते मला दादा दादा दादा.
पिंकी,
हा आले आले.
ठेव की तिला खाली थांब.
बघा माझ्या श्रीचा लुक असा आहे. वर तू श्रीलाच घेतलं होतं. तोंडात नाही घालायचं ते, वरती ठेव टेबल वरती वरती. आणि श्रीच्या आत्तूचा असा आहे. इकडे बघ श्री. अय गोलू. हा माझी पडी पडी छोटी छोटी.
हे हिच्यासाठी ठेवलेलं आहे ना काढून.
हा ती मागत होती आता अडकवतो का तिथं समोर. ना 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 वा बॉल कुठे गेला? कुठे गेला? इकडे गेला असेल कुठेतरी. तिकडे टेबल टेबल कडे बघ बरं, टेबल वरती.
काय
हम्म कशी हिंडती. आहा तांब्या पाडताल. आरशात बघ कशी दिसती तू. आरशामध्ये बघ ना. अगं त्या आत्याचा ड्रावर उचकू उचकू बेजार. श्री हम्म
या प्लेटला काय होईल का पिंकी?
दादाला पावडर लाव.
पावदल लाव, पावदल.
श्रेय बघ.
टीका लावते मी, राहू द्या.
श्री आता वाजव.
फोटो
श्री ते वाजवा भूर.
गरम होते त्यामुळे तसं होते. पावडर गेली,
हम्म?
श्री
पावडर गेली.
श्री
दादा
हा
हो, हो, ए, इकडे दोघं तुमच्या जय कर.
मा आत्या मार ना.
ए, इकडे हे जय करू दे दादाला. दादा दादाचा बर्थडे श्री.
निदान चहा
श्रीला लाव लाव श्रीला श्रीला लाव.
हम्म. दादू
मगाशी आणले असते तिकडे वडा तर बरं झालं असतं.
आ- आयुष्या
इकडे बघ. बघ दादाला असं असं करायचं. हा
सागर दिलं ते.
आहेत ना आतमध्ये.
अरे माझी कॉल
आणा बरं मग.
आहे ना, हाय की.
केलेलीच नाही का?
मोठी नाही तसली, बारक्या बारक्या.
छोट्या
नको. इलेव्हन
नंबर किती पाहिजे?
इलेव्हन
ए अपेक्षा,
ओवाळला का तो?
दहा वर्षाचा अकरा अकरा वर्ष इलेव्हन.
वन वन नंबर चार दोन. वन वनचे दोन आण.
ओ मेणबत्ती
हे पण म्हणे ना माझा बर्थडे करायचा कुणीच म्हणे ना.
मेणबत्ती नाहीये ती कॅन्डल
काकू आल्यापासून मग तयारी.
मग ते म्हणे ना, तुम्ही तरी करायचं की ते.
नाही, आम माझा बी नव्हता, आमचा बी नव्हता.
आणायला लागली. खेळता खेळता धक्का लागला.
दीदीला मला
त्याचा केला आणि त्याचा सोडायचं.
श्रीला नुसतं केक कापायची घाई असते.
त्याचा बड्डे केला आणि ह्याचा पण
ए क्रिशूला. हा थांबा थांबा.
नाही, मूडच नव्हता करण्याचा.
ओके. दादाचा हॅपी बर्थडे टेंगे टेंगे कर.
ए टेंगे टेंगे
उठून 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 टेंगे टेंगे कर.
उठून उठून.
कर ना टेंगे टेंगे कर. त्याला भेट तुला भेटेल. टेंगे टेंगे कर मग.
नीट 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 टेंगे टेंगे नीट कर. मी नाही जा मग, मी नाही. नीट कर, नीट कर, टेंगे टेंगे नीट कर, नीट नीट टेंगे टेंगे.
नीट टेंगे टेंगे कर. क्रिशू मोये मोये. क्रिशू मोये.
ह्या येडाची सायकल आहे. बर्थडे बॉय कपडे काढून बसला सायकलची पूजा करायच्या आधीच.
गाईज लाईक
आजीने घेतली, आजीने घेतली मला.
आजीचं गिफ्ट.
आजीने घेतली माझ्या गिफ्ट. बर्थडेला चाकू पण येते की काय केक आहे का? केक आहे.
हम्म ते ताटतेच आहे ना म्हणून आणले. भारी भारी. श्री घरी जायचंय. हा, शेंगा देते तुला खायला. चल हा चल देऊ. चल चल तू ते पिशवी दे बाबा बसल्या. चल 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 देते. चल शेंगा खायच्या आहेत शेंगा. हा चला बाबाला शेंगा मागतीये. आलो तर आणि श्रीला खूप भूक लागली होती, तिथं तिनं काहीच खाल्लं नव्हतं. तर मग मी तिला डाळ भात वगैरे चारला आता. आणि तिच्या पप्पाची श्री म्हणजे तिची आणि पप्पाची मस्ती चालू आहे. आई पण आल्यात, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, त्या प्रणवच्या बड्डेसाठी आल्या होत्या. आणि त्या आत्ता तिकडंच राहिले तर त्या म्हणल्या मी सकाळी येईल म्हणल्या. आम्ही म्हणत होतो चला, पण खूप लेट झाला होता, तर त्यांना रिटर्न जावं लागलं असता घ्यायला. तर मग आईच नको म्हणल्या, मी सकाळी निवांत येईल. आणि हे बघा ह्यांची मस्ती.
चढून दाखव, तू चढ, तू चढ, मी नाही चढत.
बघ पलती पलती. आता एवढी नखरे करते, आता रात्रभर त्यांच्यापाशी झोपायला पण जाईल, थोड्या वेळ झोप लागेपर्यंत माझ्याकडे येईन, मग परत तिकडच जाईल. पापा की परी कशी हसती, पापा की परी म्हटल्यानंतर तिला समजतं ना आता आगाऊपणा.
पापा की परी, पापा की परी.
ए पापा की पडी.
थांब, बस बस. यो फॅन, फॅन किती फिरतो गोल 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 फिरतो फॅन, गोल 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 फिरतो फॅन.
बघा हे दोघं झोपायला लागले आता.
आजी कुठे आहे तुझी आजी?
मग आता वाजलेत साडे अकरा आणि श्रीचं चालूच आहे बाबाला पाणी वगैरे पाजणं.
मामा बाबाचं पोट दुखायला लागलं, बाबाचं पोट दुखायला लागलं मामाच्या मामाच्या.
<laughs> तिची खूप मस्ती चालू आहे. तर आपण परत नेक्स्ट ब्लॉग्समध्ये भेटू. चला, तुमचं असंच भरभरून प्रेम आणि आशीर्वाद राहू द्या. Bye, good night.